Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पोक्सोच्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकू असे सांगून सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याकडून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याने आरोपींवर ओतूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सेवानिवृत्त अधिकारी मारुती मनोहर कदम वय 61 राहणार कदम पॅलेस खामुंडी यांनी विजय हरिदास फलके वय 35, पूनम विजय फलके वय 30 आणि त्यांची 17 वर्षाची अल्पवयीन मुलगी, एक अनोळखी आरोपी अशा 4 जणांच्या विरोधात ओतूर पोलीस स्टेशनमध्ये खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. यातील आरोपींनी त्यांच्या 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कदम यांनी अत्याचार केल्याचा आरोप करत त्याच्याकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागणी केली आहे. यातील प्रत्येक 50 लाख रुपयांचे असे 1.5 कोटी रकमेचे चेक खंडणीच्या स्वरूपात आरोपींनी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कदम यांच्याकडून घेतले होते. बाकी 50 लाख रुपयांची वारंवार मागणी करत असल्यामुळे फिर्यादी कदम यांनी ओतूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे.
नमस्कार, मी मारुती मनोहर कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी. मी हल्ली 2023 पासून गावी राहायला आलेलो आहे. हा माझा परिचय आहे. खामुंडी गावात माझा कदम पॅलेस नावाचा बंगला आहे, तिथे मी राहतो. माझ्या काही अंतरावरती फलके नावाचं कुटुंब एक 3 महिन्यापूर्वी राहायला आलेलं आहे. तंटामुक्ती अध्यक्ष मी आहे. त्यानिमित्ताने त्यांनी तक्रार दिली होती. त्या तक्रारच्या संदर्भात मी त्यांच्याकडे मोजणी करण्याकरता गेलो होतो. ती माझी प्रथम ओळख झाली. नंतर त्यांच्या मिसेसनी माझ्या मिसेसबरोबर ओळख करून घरगुती संबंध वाढवले. मग घरी येऊन तुमच्याकडे किती सोनं आहे, माझ्याकडे अंगठे आहेत, माझ्याकडे मंगळसूत्र आहे, तुमच्याकडे किती पैसा आहे, किती सोनं आहे, ही सगळी माहिती मिसेसकडून त्यांनी घेतलेली आहे. त्यानंतर हे ओळखीबरोबर आमचं दोस्ती झालं. मग हॉटेलमध्ये जाणं, दारू पिणं, मग घरी बंगल्यावरती दारू पिणं, असं आमचं जेमतेम 3 ते 4 वेळा पार्ट्या झालेल्या आहेत. आणि नंतर ते त्यांचं माया जवळीक येणं, त्या महिलेला माया सानिध्यात जास्तीत जास्त आणणं, मुलीला आणणं, हे माझ्या लक्षात यायला लागले. आता काहीतरी वेगळा प्रकार घडतोय. मग मधल्या काळामध्ये त्या फलक्यांनी मला एक सेक्सबद्दल सांगितलं का मला सेक्स जमत नाही जास्त, माझ्या मिसेसला ड्रिंक केल्यावर जास्त सेक्स लागतो, हाही विषय त्यांनी सांगितला. मग मी समजलो हे काहीतरी थोडंसं प्रकरण वेगळं दिसतंय. परत असे की एकदा माझ्या घरामध्ये माझी मिसेस नसताना मुलीला आणि मिसेसला घरात सोडून ते स्वतः लहान मुलीला घेऊन आळेफाटा इथे गेले होते. तिथं तिथून येताना 3 तास त्यांनी माझ्या सानिध्यात त्यांच्या मिसेसला ठेवलं होतं. मी घरात थांबलो नाही त्यावेळेला, मी बाहेर उभा राहिलो मग त्यांची वाट बघत. त्यावेळेला माझं अंगलगट, हाताला हात लावणं, असं स्पर्श करणं, मग शेवटच्या क्षणाला 14 तारखेला मी गावात जात असताना मला बोलून घेतलं, कदम घरी या जरा. मग घरी गेल्यावर सांगितलं, माझी मुलगी पास झालेली आहे, 10वीला चांगली मार्क मिळाले आहेत, मग तिला काहीतरी गिफ्ट घ्यायचं, आम्ही बाहेर चाललो आहे संगमनेरला, माझे आईवडील पण नाहीत, एकटीच घरामध्ये आहे. असं सांगितल्यानंतर मग ठीक आहे म्हटलं, मी मग निघतो मी गावात. मी माझ्या इथे गावात निघून आलो. गावात निघून आल्यानंतर 15 मिनिटांनी त्या मुलीनं मला परत फोन केला, काका तुम्ही ताबडतोब घरी या, मला काहीतरी गिफ्ट पाहिजे आहे तुम्हाला. तर मी समजून गेलो काहीतरी यांचा प्लॅन आहे. म्हणलं काय तुला गिफ्ट पाहिजे, सोनं पाहिजे, चांदी पाहिजे, फुलाची कुंडी पाहिजे, काय पाहिजे सांग तुला. ती म्हणली नाही तुम्ही घरी या मग मी सांगते. मी म्हणलं ठीक आहे, तुला मी आज अशी गिफ्ट देतो का आयुष्यभर तुला लक्षात राहील, मी अशी तुला गिफ्ट देतो. मला त्यांचा प्लॅन पुरता समजला होता म्हणून मी हा शब्द त्यांचा वापरला. आणि मी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना मी फोन करून दरवाजा उघडला, त्या उघडायला लावला, उघडला त्यांनी फोन दरवाजा. मी आत गेल्या गेल्या त्यांनी आतून दरवाजा बंद केला आणि माझ्या शेजारी येऊन अंगलट करायला लागलेली. मग मी समजून गेलो तिला काहीतरी करायचं आहे माझ्या घातकी. तर मी म्हणलं मी आलो आहे 15 मिनिटात, थांब जाऊ नको, नंतर बोलू आपण म्हटलं. आणि मी तिथून लगेच निघालो आणि गावात निघून आलो. 5च मिनिटात घराच्या बाहेर आलो मी. आणि 15 मिनिटांनी त्याच्या वडिलांनी मला फोन केला, कदम माझ्या मुलीबरोबर तुम्ही नको ते चाळे केले, असं केलं तसं केलं, मी तुमच्या विरोधात पोक्सोचा गुन्हा दाखल करीन. म्हटलं साहेब मी असं काही केलंच नाही आहे, तुम्हाला काय काय सांगायचं सांगा. मग आम्हाला त्या संदर्भात जर मिटवायचं असेल तर 2 करोड द्या. ही वार्ता त्यांनी रॉयल हॉटेलला केली. एक मध्यस्थी माणूस माझ्याकडे पाठवला, त्यांचा मेवणा आहे ते मला आज माहीत पडलं. त्या मध्यस्थीमार्फत त्यांनी 2 कोटीची मागणी केली. त्याच्यात फलके स्वतः बोललेले आहेत. मग 1.5 कोटीवर तरी आम्ही कॉम्प्रोमाइज केलं, कुठंतरी हे प्रकरण थांबायला पाहिजे म्हणून मी अडकलेलो आहे असं वाटल्यानंतर मी 1.5 कोटी देण्याचं कबूल केलं त्यांना. मग ते 1.5 कोटी कधी देणार आहेत? तर मी लगेच आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी तुम्हाला चेक देतो. मग मी एका बंद अकाउंटचं चेक देण्याचं ठरवलं, तर माझ्याकडे ते चेक नव्हते. तर मग मी हेमनाथ नलावडे यांचा सहारा घेतला. माझ्याकडे पर्याय एकच होता, एक तर आत्महत्या करणे, दुसरं 1.5 कोटी देणे, नाहीतर तिसरं जेलमध्ये जाणे. तर मी ह्या टेन्शनमध्ये होतो, तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही. 1.5 कोटी माझ्याकडे नव्हते, माझी इज्जत जाईन, जेलमध्ये जाणं शक्य नव्हतं. मग मी आत्महत्या करण्याच्या तयारीत होतो. हेमनाथ नलावडे माझे खास मित्र आहेत, मी त्यांना बोलून घेतलं, असा असा प्रकार घडला आहे, काय करू? त्यांनी सांगितलं नाना तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आपण त्यांना चेक देऊन टाकू. मग त्यांनी त्यांचे स्वतःच्या ओळखीचे चेक 3 घेऊन आले, चेकबुक, आणि आम्ही त्यांना, मी संध्याकाळी त्यांना माझ्या बंगल्यावरती बोलवलं आणि 1.5 करोडचे चेक त्यांना त्यांच्या हाताने स्वतःच्या रायटिंगमध्ये लिहून ते घेऊन गेले माझ्या इच्छेविरुद्ध. नंतर परत दुसऱ्या दिवशी त्यांनी मला तगदा लावला, मला 50 लाखाची आत्ता जी अर्जंट गरज आहे ते 50 लाख कधी देतं सांगा. तर मी म्हणलं आता माझ्याकडे नाही आहे, मी 2 दिवसात मुंबईला जातो आणि पैसे मागून आणून तुम्हाला देतो. हे सर्व झाल्यानंतर मला समजलं हे आपलं सगळं चुकीचं झालेलं आहे आणि मला प्रेशराईज झालं आहे. मी पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.